नमस्कार मंडळी, अल्का's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला मस्त असं गावरान कोंबडीचा झणझणीत रस्सा बनवून दाखवणार आहे. चिकन मसाला वगैरे कुठल्याही मसाल्याचा वापर न करता फक्त घाटी मसाल्यामध्ये मी हे रस्सा बनवून दाखवणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया. तर हे चिकन आणलेलं आहे. तर चिकन आपण आधी ताटामध्ये काढून घेऊया आणि स्वच्छ धुवून घेऊया. याच्यामध्ये मी दही वापरतं कुणी किंवा आपलं हे चिकन मसाला, बऱ्यापैकी असे मसाले वापरतात. तर ते बाकीचं मी काही वापरणार नाही, फक्त घाटी मसाल्यामध्ये आणि आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण याच्यामध्ये मी हा रस्सा तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर चिकन आधी आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर धुवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी मीठ आणि हळद लावून याला मी असं मुरत ठेवणार आहे. जवळजवळ 15 ते 20 मिनटं मी हळद मीठ लावून हे मुरत ठेवणार आहे. तर मीठ 1 चमचा घातलेला आहे, हळद घातलेली आहे 1 चमचा. तर हे सगळं व्यवस्थित आपण चिकनला लावून घेऊया आणि झाकण ठेवून आपण ह्याला 15 ते 20 मिनटं मुरायला ठेवूया. आणि तोपर्यंत बाकीची तयारी आपण करतोच, कांदा चिरणं वगैरे. तर बाकीची तयारी करून घेतलेली आहे मी. आता पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. तर पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये 1 पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरलेला आहे तो घालते. आणि एक सिक्रेट वाटण आहे याच्यामध्ये, ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे, सांगणार पण आहे. तर कांदा आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतून झाल्याच्यानंतर हे बघा, हे सिक्रेट वाटण मी याच्यामध्ये घालणार आहे. याच्यामध्ये लसूण घेतलेला आहे, लसणाच्या 7-8 पाकळ्या घेतलेल्या आहे, आलं, सुकं खोबरं थोडंसं, खडे मसाल्यामध्ये लवंग, काळी मिरी, दालचिनी एवढंच घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी. आणि ह्याचं पाणी न वाटता जाडसर असं वाटण तयार करून कांद्यासोबत मी परतून घेतलेलं आहे. आता चिकन घालते. या मसाल्यामुळे खरंच रस्स्याला भारी चव येते, कालवण खूपच छान चवीला लागतं आणि आळणी रस्सा तर याचा एकदमच मस्त लागतो. तर आता हे चिकन घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया या मसाल्यामध्ये. एक 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला. फुल गॅसवरती परतून घ्या. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मसाले व्यवस्थित सगळीकडे लागलेले आहेत. तर असं व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून आपण 5 मिनटं याला वाफवून घेणार आहोत. तर बघा, वाफवून घेतल्याच्या नंतर मस्त चिकन दिसतंय असं. तर कधीही चिकन करताना मी नेहमी असं वाफवून घेते आधी, त्याच्यामुळे आपल्या कालवणाला चव एक नंबरच येते, भारी चव लागते. तर हे चांगलं वाफवून घेतलेलं आहे आणि इकडे बाजूला मी साईडला गरम पाणी करायला ठेवलेलं होतं. आता हे गरम पाणी याच्यामध्ये मी घालणार आहे, कारण बॉयलर चिकन आपलं पटकन शिजतं, वाफेवरती म्हटलं तरी शिजतं, पण गावठी कोंबडी शिजायला जरा वेळ लागतं. तर म्हणून याच्यामध्ये पाणी घातलं आहे ना, आपण हे चिकन शिजवून घेऊया आता.
कलर सुंदर आलेला आहे, बघू शकता. आता झाकण ठेवते आणि मीडियम गॅसवरती आपण चिकन शिजवून घेऊया. मध्ये मध्ये चेक करते, बघूया आपलं चिकन शिजलेलं आहे का. दिसत तर नाही आहे शिजलेलं, पण शिजत आलं तरी पटकन आपल्याला कळतं. तर पुन्हा मी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे चिकन. आता उघडून बघूया. तर जवळजवळ 20 ते 25 मिनटं माझी लागली याला चिकन शिजायला. तर एक पीस काढून घेते, गरम गरम आहे. बघूया शिजले का. मस्त शिजलेलं आहे. आता हा रस्सा मी एका वेगळ्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे आणि याच पातेल्यामध्ये मी पुन्हा कालवणाला फोडणी देणार आहे. हे काढून घेतलेलं आपण एका साईडला, तेच पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. तर आधी एक पळी तेल मी घातलेलं होतं, आता पुन्हा एक पळी तेल घालते, म्हणजे टोटल मी 2 पळ्यांचा वापर केलेला आहे. आता हे तेल गरम झालं की याच्यामध्ये मी 2.5 चमचे कांदा लसूण मसाला म्हणजेच घाटी मसाला आमचा तो घालणार आहे. बाकी कुठल्याही मसाल्याचा वापर मी केलेला नाही आहे. आता हा मसाला आपण व्यवस्थित तेलामध्ये परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण कांदा खोबऱ्याचं वाटण तर घालतोच आपण, ते घालूया आणि परतून घेऊया व्यवस्थित. आता त्याचं काय तुम्हाला दाखवायची गरज नाही, कांदा खोबऱ्याचं वाटण आपण कसं करतो ते तर सगळ्यांनाच माहीत आहे, आणि नसेल तरी पण मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्याचा पण. आता हा मसाले हे कोरडे आहेत, ते व्यवस्थित शिजावेत म्हणून मी आळणी रस्सा एक पळी घातलेला आहे. आणि आता हे सगळं मिक्स करून झाकण ठेवून मी हे मसाले शिजवून घेणार आहे छान असे. एक 2 ते 3 मिनटं शिजवून घेतलेले आहेत, बघू शकता तर तेल पण मस्त सुटलेलं आहे मसाल्याला, म्हणजे आपले मसाले छान शिजलेले आहेत. आता आपण जे रस्सा अळणी काढलेला की नाही बाजूला, तो याच्यामध्ये ॲड करूया. तर बघू शकता तुम्ही कुठल्याच मसाल्याचा मी वापर केलेला नाही आहे, फक्त आपल्या घाटी मसाल्यामध्ये हे केलेला आहे रस्सा. जर तुम्हाला थोडासा पातळ हवा असेल तर पाणी वाढवू शकता, मी पाणी वाढवलेलं आहे थोडंसं, म्हणून मी आणखीन चवीनुसार थोडंसं मीठ घालते. तर हा रस्सा तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत अप्रतिम लागतो, नक्की तुम्ही बनवून बघा. आता याला छान उकळी काढूया. तर आलेली आहे उकळी मस्त एकदम, आणि तरी पण छान आलेली आहे, बघू शकता तुम्ही. मस्तच रस्सा झालेला आहे, सुगंध तर घरभर पसरलेला आहे त्याचा. आता गॅस बंद करते मी.
बघू शकता तरी कशी आलेली आहे. आता वरून कोथिंबीर ॲड करते आणि हे सगळं मिक्स करून घेते. म्हणजे आपलं झणझणीत असं गावठी कोंबडीचा रस्सा किंवा कालवण म्हणा तयार झालेला आहे. मंडळी, नक्की अशा पद्धतीने बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर ताट तयार आहे मंडळी, या जेवायला. मस्त बाजरीची भाकरी, गावरान कोंबडीचा रस्सा, कालवण. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, हाईप करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.